नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, फेब्रुवारीमध्ये कर्मचाऱ्यांना मिळणार हे 3 लाभ या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी फेब्रुवारी 2025 हा महिना अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या अनेक महत्त्वाच्या मागण्यांवर या महिन्यात सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. तर या निर्णयामध्ये निवृत्तीचे वय, महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, सध्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वर्षे आहे. मात्र केंद्र सरकारी कर्मचारी आणि देशातील इतर 25 राज्यांमधील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. तर याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचेही निवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. तर या मागणीची गांभीर्याने दखल घेण्यात येत असून राज्य शासनाच्या सचिवांनी या प्रस्तावाची मंत्रिमंडळाकडे शिफारस केली आहे. तर सध्या हा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. तर मित्रांनो, निवृत्ती वयात वाढ झाल्यास त्याचे अनेक सकारात्मक परिणाम होणार आहेत. तर कर्मचाऱ्यांना 2 वर्षे अधिक सेवा करण्याची संधी मिळणार आहे. तर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य मिळणार आहे. तसेच त्यांच्या अनुभवाचा राज्य प्रशासनालाही लाभ होणार आहे. शिवाय राज्य शासनावरील पेन्शनचा बोजाही काही प्रमाणात कमी होणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना 3% वाढीव महागाई भत्ता देण्याचा प्रस्तावही विचाराधीन आहे. तर हा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी सादर करण्यात आला आहे. तर जुलै 2024 पासून हा वाढीव महागाई भत्ता लागू होण्याची शक्यता आहे. तर सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 25% महागाई भत्ता मिळत आहे. तर त्यात 3% वाढ झाल्यावर एकूण महागाई भत्ता 53% होणार आहे. तर 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार जेव्हा एकूण महागाई भत्ता 50% जास्त होतो तेव्हा घरभाडे भत्त्यातही वाढ करणे आवश्यक असते. जुलै 2024 पासून महागाई भत्ता 53% होणार असल्याने घरभाडे भत्त्यातही वाढ अपेक्षित आहे. तर वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार सुधारित घरभाडे भत्ता खालीलप्रमाणे असेल.
तर महानगरांमध्ये 30%, मोठ्या शहरांमध्ये 20% तर इतर ठिकाणी 10% असणार आहे. तर या तीनही निर्णयामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. तर त्यामुळे त्यांचे राहणीमान सुधारेल आणि वाढत्या महागाईशी सामना करणे सोपे होणार आहे. तर निवृत्ती वयात वाढ झाल्यामुळे त्यांना अधिक काळ नोकरी करता येणार आहे. मात्र या निर्णयामुळे राज्य शासनावर आर्थिक बोजाही वाढणार आहे. तर वाढीव वेतन आणि भत्त्यांमुळे राज्याच्या तिजोरीवर वार्षिक सुमारे हजारो कोटींचा अतिरिक्त भार पडणार आहे. तर त्यामुळे राज्य शासनाला आपले उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन मार्ग शोधावे लागणार आहेत. तर एकंदरीत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी हे निर्णय अत्यंत महत्त्वाचे आणि स्वागतार्ह ठरणार आहे. तर त्यांच्या दीर्घकालीन मागण्या मान्य होत असल्याने त्यांचे मनोधैर्य वाढणार आहे आणि कामाचा उत्साह वाढणार आहे. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी करताना राज्य शासनाने आर्थिक शिस्त पाळणेही महत्त्वाचे आहे. तर कर्मचाऱ्यांनाही आपल्या कर्तव्यात अधिक तत्परता दाखवून या निर्णयाचे सार्थक करावे, जेणेकरून नागरिकांना अधिक चांगल्या सेवा मिळणार आहेत आणि राज्याचा विकास वेगाने होऊ शकणार आहे. तर या निर्णयामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर त्यांच्या कुटुंबांनाही दिलासा मिळाला आहे. तर आता या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी किती लवकर होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राज्य शासनाने या निर्णयाची अंमलबजावणी जलद गतीने करावी अशी अपेक्षा कर्मचारी वर्गातून व्यक्त केली जात आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.